एक तास नाही, पेमेंटच चालू आहे आमचं.
तर मित्रांनो बघू शकता, आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आले आणि त्यांची खरेदी विक्री झाली.
फोन बी टाकी तुम्हाला, थांबाय टाइम.
बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटीच्या म्हशी त्यांनी दिल्या आहेत आज. नमस्कार शकील भाई, झालाय काही व्यवहार वगैरे?
नमस्कार. हो झालंय ना. आज आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आज आपल्याकडं चाकण येथील शेतकरी भाऊ आपले घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून 5 वाघिणी खरेदी केल्या आहेत.
हां हां.
सगळ्या म्हशी या 5-5, 6-6 महिन्याच्या गाभण आहेत.
मित्रांनो बघू शकता, टोटल 5 म्हशी खरेदी केल्या. इकडे या साईडला बांधलेल्या आहेत 3 आणि ह्या 2 म्हशी. तर या कशा भाकड म्हशी खरेदी केल्या का?
हे सगळ्या 5-5, 6-6 महिन्याच्या म्हशी आहे.
म्हशीची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एकदम नादखुळा क्वालिटी, प्युअर म्हशी.
प्युअर म्हसांमध्ये म्हशी आहे. चांगल्या सगळ्या 12-14 लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहे. एक म्हशी.
मित्रांनो म्हशीचा ठेका तुम्ही आताही बघू शकता, एकदम क्वालिटी. तर शकील भाई, सौदे झालेत का सगळे टोटल?
हो, सगळे 500 म्हशी सौदे झाली.
5 म्हशी झाले का?
हो,
या कोणत्या नसलच्या आहेत म्हशी?
प्युअर मुर्रा आहेत.
मुर्रा आहे का?
हो,
मित्रांनो शेंगडी पगडी बघू शकता तुम्ही, एकदम क्वालिटीच्या म्हशी, जिजामाता डेअरी फार्म.
आणि एकदम दुसऱ्या दुसऱ्या ही दुसऱ्या झोप्याची नाही, तिसऱ्या झोप्याची.
हां हां हां. तर चेक वगैरे केलात का दादा?
हो, डॉक्टरकडून आपण चेक बिक करून घेतले त्यांना. अंगाच्या सडाच्या गाभाच्या बोलीत म्हैस कोणत्या प्रकारचे आजार नाही, सगळे बोली करून आपण त्यांना म्हशी दिली.
नमस्कार दादा, कुठून आले?
हा नमस्कार. आम्ही चाकणमधून आलेलो आहे.
मामा या ना.
चाकणमधून आले का?
हा.
आपल्याकडे पहिला काही गोठा वगैरे आहे का?
हा, नाही घरगुती आमच्या जनावरांना दूध खायच्या म्हशी आहेत आमच्याकडे.
हा का? तर आता आज आपण किती खरेदी केल्यात?
आम्ही शकील भाईकडून 5 म्हशी खरेदी केल्या.
5 म्हशी खरेदी केल्यात. कसं ताज्या आहे का भाकड आहेत?
नाही, भाकड म्हशी आहेत, 5-5, 6-6 महिन्याच्या गाभ.
5-5, 6-6 महिन्याच्या. सर्व म्हशी चेक वगैरे करून घेतले?
हो, चेक करून डॉक्टरकडून चेक करून घेतले.
किती किती महिन्याच्या आहेत?
5-6 महिन्याचे, 5-6 महिन्याचे.
5-6 महिन्याच्या आहेत का? तर शकील भाई, आता सध्या म्हशीचा रेट काय चालू आहे भाकड म्हशींचा एक अंदाजे?
सध्या अनिस भाई, सध्या म्हशीची जी म्हशीच्या मार्केटमध्ये सध्या प्रचंड तेजी आणि ह्याची म्हशी आहेत आपण सकाळी आम्हाला 80-85चा भाव सांगत होते.
हो हो हो.
या म्हशी याला सांभाळून परत विकायच्या आहेत.
हां हां हां.
ॲक्च्युलीमध्ये हा मुलगा ऊसतोडीला जाणारा माणूस आहे. ऊसतोडीची उचल घेऊन यांनी 5 महिन्याकरता या म्हशी भरलेल्या आहेत आणि या म्हशीमध्ये त्याला कमीत कमी 2.5 लाख रुपये कमवून द्यायचं आपलं आश्वासन आहे त्याला 5 महिन्यामध्ये.
हो, म्हशी पण क्वालिटीच्या आहेत सर्व.
एकदम क्वालिटीच्या म्हशी आहे. सगळ्या म्हशी आपण या 60 ते 65 रेंजनी खरेदी केलेल्या आहेत.
60च्या 65च्या रेंज म्हशीची.
हो, सगळ्या म्हशी आपण केवढं घेतल्या आणि काय घेतलं सांगा ना.
मित्रांनो गाब बघून खरेदी.
हा,
टोटल 5 म्हशी केवढ्याला घेतल्या?
5 टोटल घेतल्या सगळ्या 3.5 लाखाला.
3.5 लाखाला घेतल्या का? मित्रांनो बघू शकता, 3.5 लाखाला 5 भाकड म्हशी खरेदी केल्या आहेत.
ट्रान्सपोर्ट वगैरे सगळं त्यात आलं, मार्केटची पावती बिवती सगळं असं या हिशोबाने त्यांना आपण खरेदी करून दिली.
हो मित्रांनो, म्हशीची क्वालिटी एकच नंबर आहे.
सगळ्या म्हशी 12-14 प्लस चालणाऱ्या म्हशी,
हो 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 हो. आणि सगळ्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, तिसऱ्या व्याताच्या, दुसऱ्या व्यात.
सगळ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या व्याताच्या म्हशी.
हां हां, चेक करून घेतल्या दादानी.
हो, जाऊ द्या.
चालतंय. म्हशी बघा
हे गाडी भरायचं काम चालू आहे आपलं.
मित्रांनो बघू शकता, ह्याही म्हशी, त्याच्या 3 म्हशी आहेत, ह्या 2 आणि ह्या 3 म्हशी. म्हशी सर्व क्वालिटीच्या दिलेल्या आहेत. म्हशींचा नाद खोळा अशी क्वालिटी. आणि परत शकील भाई, विक्रीसाठी आपल्या बाजारातच.
युट्यूब. हो, आता ही 8 महिन्याची म्हशी,
हां हां.
हे म्हणजे 2 महिन्यात पैसे होणार आहेत.
ही पण त्याच रेंजमध्ये दिलेली आहे का?
हे पण त्याच रेंजमध्ये
मित्रांनो, म्हशीचा ठेका आत्ताच बघू शकता, एकदम क्वालिटीचा ठेका आहे म्हशीचा. म्हणजे सर्वच एकदम एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत.
सर्व एकदम त्यांना टॉप आणि एकदम नाथखोळा म्हशी आहेत सगळ्या.
आपल्याकडे अजून काही माल वगैरे शिल्लक आहे का?
आता आपल्याकडे दोनच म्हशी उरलेल्या आहेत, त्या आपल्या जिजामाता डेअरी फार्ममध्ये आहेत.
दोनच म्हशी आहेत का?
हो, दोनच म्हशी उरल्या आहेत, ताज्या ताज्या.
ताज्या आहेत का? ताज्या म्हशी आहेत का?
हो, ताज्या म्हशी.
ताज्या म्हशीचं काय रेट आहे सध्या? एक 14 लिटरवाली.
आज थोडा बाजार रिवाज झालेला आहे. सुट्टी लागल्यामुळं जे सुशिक्षित वर्ग आहे, जे शाळेचे शाळकरी मुलं आहेत, हे गावाकडे घरी सुट्टीवर गेल्यामुळं पुण्यासारख्या ठिकाणी, नगरसारख्या ठिकाणी थोडं दुधाचं मार्केट सध्या लूज झालेलं आहे आणि आज 10,000 रुपये ताज्या म्हशीचा बाजार हा रिवाज झालेला आहे.
हो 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 ताज्या म्हशीचा रिवाज झाला.
हो, आपला कॉन्टॅक्ट नंबर 9119499505.
तर दादा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपला. बाजारात इतर दिवशी म्हशी मिळतील का आपल्याकडे?
हप्ताभर कधी जरी आले तर गाया म्हशी आपल्याकडे मिळतील.
गाय पण अवेलेबल आहे का?
हो, 10 गाया आणि 4 म्हशी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममध्ये अवेलेबल राहतात सध्या.
गाय काय सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर बाजारात येऊ शकता. दादा, बाजाराचा वार कोणता आहे?
थोडं शेतकऱ्याची माहिती घ्या.
हा,
शेतकऱ्याकडून घोडेगाव बाजारविषयी आणि शकील भाईच्या व्यवहाराविषयी शेतकऱ्याकडून जाणून घ्या. दादा, ॲक्च्युली शकील भाईच्या व्यवहाराविषयी काय सांगता महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या बांधवाला?
नाही नाही, काय काय नाही, एकदम घरच्यासारखं घरच्यासारखं, काही टेन्शन नाही.
तुम्हाला भाऊ एक जास्त जर तुमचा आजचा दिवस गेला आमच्यामध्ये तर काय सांगता मग महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला?
नाही नाही, काहीच काही शेतकरी बिनधास्त यायचं, शकील भाईशी व्यवहार करायचा, काही अडचण नाही, एकदम घरच्यासारखं.
ते तुम्हाला हाताबोटाखाली समजत नव्हतं, तुम्ही म्हणले उघडे उघडे व्यवहार करा.
एकदम.
उघडा उघडा सगळं ओपन व्यवहार सगळा ओपन.
तो व्यवहार सगळा ओपन तुमच्या समोर झालाय ना, तुम्ही समाधानी आहेत ना?
हो, सगळा समाधानी आहे.
तुमचं म्हणजे जे तुम्ही घरून अंदाज लावला होता त्याचमध्ये तुम्हाला म्हशी तुमचं एकदम आवडीच्या बसल्या का?
हा, त्या हिशोबाने. हो हो
तुमच्या आवडीप्रमाणे व्यवहार झाले का?
हो, चालेल.
आणि महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना शकील भाई व्यवहाराविषयी काय सांगता मग?
आम्ही सांगू बा, तुम्हाला जर घ्यायचे असेल तर शकील भाईशी कॉन्टॅक्ट करा.
ते तुमच्या चाकण परिसरातले शेतकऱ्यांना सांगता का?
हो.
मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे शेतकऱ्यांनी घोडेगाव बाजारात येऊन खरेदी केली. दादा, आपला वार कोणता आहे बाजारात ते सांगा एकदा.
बाजारचा वार आपला शुक्रवार आहे.
हां,
गुरुवार शुक्रवार 2 दिवस आपल्याकडे म्हशी उपलब्ध असतात.
लोकेशन सांगा प्रॉपर.
आपलं लोकेशन आहे शनी शिंगणापूर जवळ, अहमदनगर जिल्ह्यात घोडेगाव जवळ आणि अहमदनगरपासून 30 किलोमीटर नगर औरंगाबाद हायवेवर आपलं गाव आहे घोडेगाव, शनी शिंगणापूर जवळ.
हां हां
आणि घोडेगावच्या कांदा मार्केटच्या पाठीमागं आपलं जिजामाता डेअरी फार्म नावाने आपला फार्म आहे. तिथं हप्ताभर शेतकरी कधी जरी आले त्यांना अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत गाया म्हशी आपल्याकडून खरेदी करून मिळतील.
हो हो जिजामाता डेअरी फार्म जर हे लोकेशन तुम्ही मॅपवर टाकलं तर ते अवेलेबल आहे डायरेक्ट
ते पण अवेलेबल आहे. शेतकऱ्यांनी जरी जिजामाता डेअरी फार्म आपलं मॅपला टाकलं तर डायरेक्ट शेतकरी आपल्या गोठ्यापर्यंत येईल.
आपल्या गोठ्यावर माल उपलब्ध असतो.
आपल्या गोठ्यावर पण माल उपलब्ध असतो.
धन्यवाद दादा.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.